शेतात ट्रॅक्टरच्या साहाय्याने रोटाव्हेटर मारीत असताना व ट्रॅक्टर पाठीमागे घेताना ट्रॅक्टरसह चालक विहिरीत पडून बुडून मयत, तर नारायणगावमध्ये हळहळ व्यक्त. चांदवड तालुक्यातील शिरसानी शिवारातील गट नंबर 260 येथील शेतामध्ये सोमनाथ शंकर बस्ते, वय वर्ष 29, राहणार नारायणगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक हे स्वतःच्या शेतामध्ये ट्रॅक्टरच्या साहाय्याने शेताला रोटावेटर मारून शेत तयार करीत असताना त्या शेतात विहीर असल्याने ते ट्रॅक्टर पाठीमागे घेत असताना चालक यास विहिरीचा अंदाज न आल्याने ट्रॅक्टरसह दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 7:30 वाजेच्या सुमारास विहिरीत पडल्याने त्यांच्या नाकातोंडात पाणी गेल्याने ते बेशुद्ध झाले. त्यामुळे तेथील नागरिकांनी त्यांना विहिरीतून वरती काढून प्राथमिक उपचार करण्यासाठी वडाळी भोई येथील आरोग्य केंद्र येथे आणण्यात आले. मात्र त्या ठिकाणी डॉक्टरांनी तपासून त्यांचा मयत घोषित केले. या घटनेची वडनेर भैरव पोलीस ठाण्यात खबर दीपक शंकर बस्ते, नारायणगाव, तालुका चांदवड यांनी दिली. तर वडनेर भैरव पोलीस ठाण्यास कळवले असता त्यांनी घटनेचा पंचनामा करून अकस्मात मृत्यू रजिस्टर दाखल करण्यात आली. या घटनेचा तपास वडनेर भैरव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर आखेगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सानप हे तपास करीत आहेत. आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या बघण्यासाठी DJ Maharashtra न्यूजवर संपर्क साधा व जिल्ह्यात व तालुक्यात प्रतिनिधी नेमणे आहे तरी संपर्क 9822499940, 4983150460.